मेट्रो स्टेशन बांधकामाच्या कामामुळे माजिवडा उड्डाणपूल 15 दिवसांसाठी बंद राहणार आहे. वाहतूक विभागानं जाहीर केले की 5 एप्रिल ते 20 एप्रिल 2025पर्यंत दररोज रात्री 10 ते पहाटे 5 वाजेपर्यंत हा बंद राहील. परिसरातील मेट्रोशी संबंधित पायाभूत सुविधांच्या कामाची सुरक्षित आणि वेळेवर प्रगती सुलभ करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान गैरसोय टाळण्यासाठी वाहतूक बंद असण्याच्या काळात पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन अधिकाऱ्यांनी प्रवाशांना आणि वाहन चालकांना केलं आहे. वाहतूक विभागानं दिलेल्या माहितीनुसार माजिवडा मेट्रो स्थानकाचं छत उभारण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी 60 टनी मोबाईल क्रेनचा वापर केला जाणार आहे. परिणामी ही क्रेन माजिवडा उड्डाणपुलाच्या मुख्य वाहिनीवर म्हणजेच ज्युपिटर रुग्णालयासमोर असलेल्या पुलाच्या चढणीवर उभारण्यात येणार आहे. त्यामुळे माजिवडा उड्डाणपुलाचा वापर करून माजिवडा उड्डाणपुलावरून मुंबईहून नाशिक घोडबंदरकडे जाणारी सर्व प्रकारची वाहनं संपूर्णपणे बंद केली जाणार आहेत. ठाणे वाहतूक विभागानं अधिक माहिती देताना सांगितलं की माजिवडा उड्डाणपूल बंद असण्याच्या काळात वाहतूक इतरत्र वळवण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी अतिरिक्त सूचना आणि वाहतूक कर्मचारी तैनात केले जातील. ठाणे आणि मुंबई दरम्यान प्रवास करणाऱ्या हजारो वाहनांसाठी माजिवडा उड्डाणपूल हा एक महत्त्वाचा दुवा आहे. त्यामुळे सदर मार्गाचा वापर करणारे नागरिक, प्रवासी आणि वाहन चालकांनी पर्यायी नियोजन आगाऊ केलेलं नाही तर बंदमुळे विलंब होण्याची शक्यता आहे.